नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट, महागाई भत्त्यामध्ये तब्बल 8% वाढ. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्तीवेतनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ केली आहे. दिवाळीपूर्वी घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेष म्हणजे मागच्याच आठवड्यात सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसाठी सरकारने डीएची घोषणा केली होती. यासंबंधीची माहिती अर्थ मंत्रालयाने दिली आहे. पाचवा वेतन आयोग. अर्थ मंत्रालयाच्या माहितीनुसार पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 466 टक्क्यावरून 474% करण्यात आलेला आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना 8% महागाई भत्त्याचा लाभ मिळेल. हा डीए 1 जुलै 2005पासून लागू असेल. वास्तविक पाचव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ डिसेंबर 2005मध्ये समाप्त झाला होता. मात्र काही कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना याच आयोगानुसार वेतन दिलं जातं. सहावा वेतन आयोग. सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना 252% महागाई भत्ता मिळतो. आता तो वाढून 257% केला जाणार आहे. म्हणजे या कर्मचाऱ्यांना 5% डीए वाढून मिळेल. हा बदल देखील 1 जुलै 2025पासून लागू होईल. सहाव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 2015मध्ये समाप्त झाला होता. यानंतरच सातवा वेतन आयोग लागू झाला होता. सातव्या वेतन आयोगात नुकतीच वाढ. काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ केली होती. या निर्णयाचा थेट लाभ 49.19 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना होईल. तसेच 68.72 लाख निवृत्तीवेतनधारकांना फायदा होईल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.